नमस्कार. पुलं म्हटलं की आपल्या चेहऱ्यावर हसू येतच, नाही का?
अगदी.
आज आपण पू ल देशपांडे यांच्या म्हणजे अजरामर अशा व्यक्ती आणि वल्ली ह्या पुस्तकावर बोलणार आहोत. म्हणजे एका सखोल साहित्य समीक्षेच्या आधारे आपण ही चर्चा करतोय.
हम्म.
पुलंना मराठी साहित्य, संगीत, विनोद याचे सम्राट मानतात. पण या पुस्तकाला एवढं खास स्थान का मिळालं ते जरा समजून घेऊया आज.
अगदी खरंय. आणि व्यक्ती आणि वल्ली हे पुलंचं एक वैशिष्ट्यपूर्ण असं ललित लेखन आहे.
ललित लेखन म्हणजे नेमकं काय, थोडं सांगाल का?
हो, म्हणजे काय की एकदम हलक्या फुलक्या शैलीत स्वतःच्या अनुभवांवर किंवा जे बघितलंय, जी माणसं भेटलीयेत त्यावर आधारित लेखन. पुलंनी काय केलंय, त्यांच्या आयुष्यात भेटलेल्या किंवा अम, कल्पनेनं रंगवलेल्या अनेक खास व्यक्ती, काहीशा विक्षिप्त म्हणा हवं तर, पण प्रचंड रंजक आणि विनोदी व्यक्तिरेखा यात उभ्या केल्यात.
हं.
त्यांनाच ते वल्ली म्हणतात.
अच्छा, वल्ली.
हो, समीक्षेत पण म्हटलंय तसं की हा खऱ्या अर्थाने पुलंच्या निवडक व्यक्तिरेखानाटांचा एक, काय म्हणतात त्याला, संग्रह आहे.
हम्म. या समीक्षेत असं पण म्हटलंय की पुस्तकात वीसहून अधिक व्यक्तिरेखा आहेत आणि प्रत्येकावर स्वतंत्र लेख.
हो.
पुलंची भाषा अगदी साधी सोपी, जणू ते आपल्याशी गप्पाच मारतायत असं वाटतं. पण गंमत म्हणजे या विनोदी शैलीत कधीकधी व्यंगात्मक पण एक सूक्ष्म अशी जीवनदृष्टी पण आहे, असं समीक्षक म्हणतायत.
हो हो, आणि हीच हीच तर गोष्ट पुलंच्या लेखनाला एकदम वेगळा ठरवते. समीक्षेत काही पात्रांचा उल्लेख पण आहे, आठवतंय, नरसू नाटेकर, ते प्रत्येक गोष्टीत राजकारण शोधणारे चांभळकर, नंदा प्रधान, रावसाहेब, अण्णा वगैरे वगैरे.
हो. हम्म. हम्म हम्म.
चांभळकर तर या पात्रांमधला विनोद केवळ वरवरचा नाहीये, हे समीक्षक अगदी आवर्जून सांगतात.
म्हणजे नेमकं काय? विनोद तर आहेच, पण मग तो येतो कुठून? काय वेगळंपण आहे त्यात?
पुलंचं सूक्ष्म निरीक्षण, ती त्यांची खासियत आहे, माणसांच्या स्वभावातल्या विसंगती.
अच्छा.
त्यांच्या बोलण्या वागण्यातले बारकावे अचूक पकडतात.
हम्म.
समीक्षेमध्ये चांभळकरांचं उदाहरण आहेच.
हो, ते राजकारण शोधण्याचं.
अगदी. त्यांचं प्रत्येक गोष्टीत राजकारण पाहणं आपल्याला हसवतं, पण त्याचवेळी समाजातील एका विशिष्ट प्रवृत्तीवर पण ते नकळत बोट ठेवतं.
हम्म.
बरोबर.
हो, खरंय.
यालाच समीक्षेत विनोदामागील वास्तवदर्शी चित्रण असं म्हटलंय.
अच्छा.
हा विनोद फक्त हसवण्यासाठी नाही, तर तो काहीतरी सांगतोय आपल्याला, विचार करायला लावतो.
हं. अच्छा.
म्हणजे ही पात्र फक्त काल्पनिक नाहीत, ती कुठेतरी आपल्या आजूबाजूच्या माणसांसारखी आहेत, त्यांचं प्रतिबिंब आहेत.
हं. हो हो.
म्हणूनच कदाचित समीक्षेत म्हटलंय की प्रत्येक वाचकाला यातील कुठली ना कुठली व्यक्ती आपल्या जवळची वाटते, ओळखीची वाटते एकदम.
अगदी बरोबर.
मला वाटतं यातच या पुस्तकाचं यश आणि ताकद आहे. ही पात्र इतकी जिवंत आहेत की पुस्तक वाचून झाल्यावर पण आपल्या मनात राहतात.
हं.
याच कारणामुळे समीक्षक या पुस्तकाला मास्टरपीस म्हणतात. त्याचा प्रभाव आजही टिकून आहे.
हं.
खरं तर समीक्षेत एक महत्त्वाचा मुद्दा पण मांडलाय की आजही नाटकं, चित्रपट किंवा इतर कलाकृतींसाठी ही पात्र प्रेरणा देतात.
काय?
आजही ती तितकीच रिलेटेबल आहेत.
हे खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे पुलंनी काही दशकांपूर्वी ही माणसं रेखाटली आणि ती आजही एवढी महत्वाची वाटतायत, याचं कारण काय असेल? म्हणजे या समीक्षेतून काही कळतंय का याबद्दल?
हं. समीक्षेत यावर थेट भाष्य नाहीये, पण जे मुद्दे मांडले आहेत ना, त्यातून काही गोष्टी स्पष्ट होतात. एक म्हणजे पुलांची भाषा.
हं.
ती काळाच्या ओघात जुनी नाही झालीय. आजही तितकीच प्रभावी आणि एकदम ताजीतवानी वाटतेय.
हो, अगदी सहज.
दुसरा म्हणजे त्यांनी मानवी स्वभावाचे जे नमुने टिपले आहेत ते म्हणजे सार्वकालिक आहेत. माणसं बदलली, काळ बदलला, तरी माणसाच्या वागण्यातल्या काही गमती, विसंगती तशाच राहतात.
बरोबर.
आणि तिसरं जे महत्त्वाचं वाटतं, त्या विनोदामागे एक सहानुभूती आहे, एक समजूतदारपणा आहे. तो वाचकाला भावतो. ही पात्र विचित्र असली तरी आपण त्यांचा तिरस्कार नाही करत.
हो, म्हणजे विनोद आणि सहानुभूती यांचं एक अनोखं मिश्रण.
हो हो.
बरोबर? तर मग या सगळ्या चर्चेचा आणि समीक्षेचा अर्थ काय लावायचा? काय सार हे याचं?
या समीक्षेच्या आधारे आपण नक्कीच म्हणू शकतो की व्यक्ती आणि वल्ली हे फक्त विनोदी लेखांचं पुस्तक नाहीये, तर तो पुलंनी घडवलेला माणसांच्या दुनियेचा एक अनुभव आहे.
हं.
हा अनुभव आपल्याला हसवतो, कधी चिमटा काढतो आणि त्याचबरोबर थोडं हम्म, आत बघायला लावतो.
अंतर्मुख करतो.
हो, त्यातली पात्र आणि विनोद आजही ताजे वाटतात, हेच त्याचं मोठेपण आहे.
आणि म्हणूनच समीक्षक म्हणतात की हे पुस्तक फक्त विनोद आवडणाऱ्यांसाठी नाही, तर ज्यांना उत्तम मराठी साहित्याची नव्याने ओळख करून घ्यायची आहे त्यांच्यासाठीही आवर्जून वाचायला हवं.
अगदी, नक्कीच. आणि जाता जाता एक विचार येतो मनात.
काय?
या समीक्षेतून हे तर कळलं की पुलंनी त्या काळातल्या समाजाचं, माणसांचं चित्र उभं केलं. ही पात्र त्या विशिष्ट काळातली असली तरी त्यांच्यातले गुणदोष हे सार्वत्रिक मानवी स्वभावाचे पैलू आहेत, नाही का?
हो, बरोबर.
मग आजच्या जगात, म्हणजे आपल्या आजूबाजूला अशाच प्रकारच्या वल्ली कशा असतील, त्यांची रूपं कशी बदलली असतील, काय वाटतं? हा विचार करायला हरकत नाही.